अरे सुरेश, तुझ्या हातातला चहा तसाच राहिला. घे ना चहा. <laughs> माझा तर घेऊनही झाला. सुरेश, अरे आज मी मुद्दाम तुला बोलवलं इथं. का तर माझी मुलगी मधू, तिच्याविषयी मला तुझ्याशी बोलायचे बरं का, मन मोकळेपणाने. तुला आठवतं तिचा जन्म जेव्हा झाला त्यावेळी सगळ्यांनी मला सांगितलं झाडून की तिच्या बाबतीमध्ये फार काही तिला शिकवू नका बरं. अरे मुलीला कशाला शिकवताय, कशाला शिकवताय, शेवटी मुलगी ही परक्याचं धन, आज ना उद्या दुसऱ्याकडे जायचं, तर शिकवू नका बरं. पण खरं सांगू, मी नाही ऐकलं कुणाचं. मी मुलीलाही शिकवलं आणि मुलालाही शिकवलं. <laughs> मुलगा तर अमेरिकेत आहे आता, लक्ष देऊ नये माझ्याकडे. पण मुलगी इथे कलेक्टर झाली आणि लक्षही देते हो, प्रेमही करते तितकंच भरभरून. अरे हे घर बघ ना आता, हे घर माझ्यासाठी तिने बनवलं खास, की बाबा हे तुमचं घर आहे. आणि माझ्याकडे सतत चौकशी करून असते, अगदी तिच्या कामाच्या व्यापातून सुद्धा. असो, मला एक गोष्ट आज तुझ्याशी बोलायची आहे सुरेश. मला कळलं की तुझं तुझ्या मुलाशी पटत नाहीये म्हणे, आणि तुला त्यांनी घराबाहेर काढलंय. चक्क तू वृद्धाश्रम शोधतोयस असं कळलं. पण मी तुला आता एक निरोप देतो माझ्या मुलीचा. तिने सांगितलंय, सुरेश काकांना म्हणाव तुम्ही इथे राहायला या. अरे हे खूप मोठं घर आहे, यातली एक खोली ती म्हणली सुरेश काकांसाठी द्यायची ठरवली आहे तिने. त्यामुळे तू कुठलाही विचार न करता अगदी आजपासून काय थोड्या वेळात जरी आलास ना तरी इथं तुझं स्वागत आहे. अरे आपण छान मस्त मजेत इथे राहूया, आपली सामाजिक कार्य करूया, पुस्तक वाचनाचा छंद जोपासूया. बघ, विचार कर, मुलीला शिकवलं, प्रगती तर झालीच, प्रेमही भरभरून मिळालं. अरे अजून काय हवंय?